आम्ही या राष्ट्रीय ओबीसी महासंघाची स्थापना करून ओबीसी समाजाला केंद्र आणि राज्य सरकारने ज्या ज्या संविधानिक शब्द वापरतो सोयी आणि सवलती द्यायला पाहिजे त्या मिळवून घेण्याकरता सातत्याने संघर्ष करत आहोत. दरवर्षी आम्ही राष्ट्रीय अधिवेशन घेतो, देशाच्या कुठल्या तरी एका राज्यामध्ये राज्यस्तरावरची अधिवेशनं घेतो, जिल्हास्तरावरची अधिवेशनं घेतो, दिल्लीला जाऊन निदर्शने मोर्चे करतो, मुंबईमध्ये जाऊन निदर्शने मोर्चे करतो, तिकडे गोव्यामध्ये आमचे मोर्चे सुरू असतात, इतर राज्यामध्ये सुद्धा सुरू असतात. आणि अशा प्रकारे हे सर्व संविधानिक मार्गातून केंद्र आणि राज्य सरकारचं लक्ष आम्ही ओबीसी समाजाच्या संविधानिक मागण्यांकडे वेधण्याचा सातत्याने प्रयत्न करतो. आणि त्याचंच यश म्हणून हे आमचं अधिवेशन दरवर्षी राष्ट्रीय अधिवेशन 7 ऑगस्टला होतं. 7 ऑगस्ट याच्याकरता आहे की 7 ऑगस्टला मंडल आयोग या देशामध्ये लागू झाला होता आणि ओबीसीची आयडेंटिटी त्या दिवशी निर्माण झाली. 7 ऑगस्ट 1990च्या पूर्वी ओबीसी शब्द या देशामध्ये फारसा परिचित नव्हता, पण 7 ऑगस्टला एक ओबीसीची अस्मिता जागृत झाली, त्यांना संविधानिक ओळख मिळाली. म्हणून आम्ही दरवर्षी 7 ऑगस्टला देशाच्या कुठल्या तरी राज्यामध्ये जाऊन अधिवेशन करतो. आतापर्यंत 8 अधिवेशनं पार पडली. पहिलं अधिवेशन नागपूर, दुसरं दिल्ली, याच्यामध्ये दिलेलं आहे मी, दुसरं दिल्ली, तिसरं मुंबई, चौथं हैदराबाद, पाचवं आणि सहावं कोरोना असल्यामुळे ऑनलाईन, सातवं दिल्ली, आठवं तिरुपती आणि आता नववं अधिवेशन 7 ऑगस्टला पंजाबमध्ये अमृतसर इथे आहे. आणि हे जे राष्ट्रीय अधिवेशन, राज्य अधिवेशन, धरणे, मोर्चे, वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवित असतो. याचा फायदा असा झाला की 2016 नंतर आजपर्यंत केंद्र आणि राज्य सरकारला ओबीसी विद्यार्थी, युवक आणि जनमानसाच्या उत्थानासाठी, प्रगतीसाठी 48 GR आम्ही काढायला लागलो. 48 GR, it's not a joke. जे 2016पासून मी या बुकलेटमध्ये 2016पासून आतापर्यंत जे 48 GR शासनाने काढलेले आहेत त्याची डेट वाईज माहिती या ठिकाणी दिली, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने मी काही GRचा उल्लेख करीन की एक नॅशनल कमिशन फॉर बॅकवर्ड क्लासेसला संविधानिक दर्जा नव्हता, तो आम्ही 2017ला मिळवून घेतला. महाज्योतीसारखी संस्था या राज्यामध्ये 2018ला आम्ही सुरू करायला लावली. नॉन क्रिमिलेअरची मर्यादा वाढवायला लावली. आज आमच्या Maharashtra मध्ये ओबीसी समाजासाठी या फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी Maharashtra त स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा एक्सक्लुझिव्हली ओबीसी पोरांसाठी 72 हॉस्टेल सुरू झाले. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी 100 मुलांचं आणि 100 मुलींचं. आजपर्यंत आमच्या ओबीसी समाजासाठी एकही हॉस्टेल नव्हतं आणि त्याच्यामुळे ओबीसी समाजाचे शेतकरी, शेतमजूर किंवा आणखी बाकी जे आहे त्यांचे मुलं जिल्ह्याच्या ठिकाणी येऊन शिक्षण घेऊ शकत नव्हते, पण तो मार्ग आम्ही सुरू केलेला आहे. दुसरं असं आहे की ज्या आता 3600 मुलं आणि 3600 मुली, 7200चा आकडा ओबीसी समाजासाठी फार छोटा होता आणि आम्ही जेव्हा म्हणतो ओबीसी 60% आहे, म्हणून मग आम्ही सरकारला सांगितलं की 7200 पोरांनी आमचं भागणार नाही, म्हणून ज्या पोरांना हॉस्टेलमध्ये प्रवेश मिळणार नाही त्या पोरांना वर्षाकाठी 60,000 रुपये हे त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट जमा होणार आहे. विद्यार्थ्यांच्या त्यांनी अर्ज करायचा की आम्हाला हॉस्टेलमध्ये प्रवेश मिळाला नाही, तर महानगरपालिकेच्या ठिकाणी 60,000 रुपये, नगरपंचायत ठिकाणी 54,000 रुपये आणि मला वाटते ग्रामपंचायत त्याच्या ठिकाणी 48,000 रुपये, अशा प्रकारे ती योजना सुरू झाली आहे. त्यामुळे आमच्या ग्रामीण भागातला शेतकरी, शेतमजुराचा पोरगा येऊन आज जिल्ह्याच्या ठिकाणी शिक्षण घेऊ शकेल ही सुरुवात या ठिकाणी <clears throat> झालेली आहे. त्यानंतर आमच्या इथे आता महाज्योतीमार्फत अनेक योजना सुरू आहे, आपल्याला माहीत आहे. आता महाज्योतीचा नवीन कार्यालय नागपूरला होणार आहे, 100 कोटी रुपये त्याच्याकरता मंजूर झालेला आहे. मागच्यापूर्वी GR निघाला की आमच्या ग्रामीण भागातल्या पोरी ANM, GNM हे नर्सिंग कोर्सेस करत होत्या. लवकर बा आपल्याला 10-15 हजार रुपयाची नोकरी लागते म्हणून त्या कोर्सेसला स्कॉलरशिप नव्हती, पण आता 14 जून 24ला तीसुद्धा स्कॉलरशिप आम्ही <coughs> सरकारकडनं लागू करून घेतलेली आहे. असे आम्ही असे 48 GR या ठिकाणी आम्ही आमची फॉरेनला जायला स्कॉलरशिप नव्हती पोरांना. पहिल्या वर्षी आम्ही 10 पोरं, दुसऱ्या वर्षी 25, तिसऱ्या वर्षी 50 आणि आता यावर्षीपासून 100 पोरांना फॉरेनला जायसाठी स्कॉलरशिप मिळणार आहे. महाज्योतीच्या मार्फत 50,000 पोरांना JEE नीटचं प्रशिक्षण फ्री आहे. UPSCला MPSCचं प्रशिक्षण फ्री ऑफ कॉस्ट आहे. 20 पोरं पायलट होणार आहे. 50,000 पोरांना सॉफ्ट स्किलचं ट्रेनिंग. अशा प्रकारच्या चांगल्या योजना सरकारच्या खर्चाने आमच्या ओबीसी समाजातील पोरांना या राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या सततच्या पाठपुराव्यामुळे आज या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेले आहे. याच्यामध्ये सर्व दिलेलं आहे की मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमामध्ये ओबीसीचा समावेश नव्हता, तो आम्ही लागू करून घेतलं. आदिवासी जिल्ह्यामध्ये आरक्षण कमी केलं होतं, ते पूर्ववत आम्ही यांना करायला लावलं. आणि ऑल इंडिया कोट्यामध्ये मेडिकलच्या ज्या ॲडमिशन्स होतात MBBS, BDS आणि याच्या ऑल इंडिया कोट्यामध्ये रिझर्वेशन नव्हतं ओबीसीला. सतत 5 वर्षाचा संघर्ष करून 2021पासून आम्ही ते सुद्धा केंद्र सरकारकडनं लागू करून घेतलं, ज्याचा 5,500 ते 6,000 पोरांना पूर्ण देशामध्ये फायदा होत असतो. अशा प्रकारे हे 48 GR आम्ही केंद्र सरकारकडनं काढून घेतले.
आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, ज्यामध्ये पहिली मागणी आहे की ओबीसी समाजाची किंवा सर्व जातींची जातनिहाय जनगणना करण्यात यावी, ही प्रमुख मागणी आमची आहे. त्याच्यानंतर दिनांक आपलं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षण कमी झालेलं आहे, ते आरक्षण पूर्ववत करण्याकरता राज्यघटनेमध्ये सुधारणा करून, अमेंडमेंट करून ज्याप्रमाणे आधी 27% आरक्षण होतं ते आरक्षण करून देण्यात यावं. ओबीसी मंत्रालय राज्यामध्ये 2017ला 16ला आम्ही सुरू करून घेतलं, त्याच धर्तीवरती केंद्रामध्ये सुद्धा ओबीसी मंत्रालयाची स्थापना करण्यात यावी, जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी, 50% मर्यादा रद्द करण्यात यावी, नॉन क्रिमिलेयरची असंविधानिक अट रद्द करण्यात यावी, जोपर्यंत ती रद्द होत नाही तोपर्यंत आरक्षणाची मर्यादा 8 लाखावरून 20 लाख रुपये करण्यात यावी, ओबीसी कर्मचाऱ्यांना पदोन्नतीमध्ये आरक्षण लागू करण्यात यावे, मंडल आयोग, नरसिंहन आयोग, स्वामीनाथन आयोगाच्या सर्व शिफारसी ताबडतोब लागू करण्यात याव्या, लोकसभेत विधानसभेत आरक्षण लागू करण्यात यावे, तहसील न्यायालयापासून सर्वोच्च न्यायालयामध्ये, आता ज्युडिशियरी सिस्टममध्ये कुठेही ओबीसी समाजाला आरक्षण नाही आहे, ते लागू करण्यात यावं. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार बहाल करण्यात यावे. अशा प्रकारच्या ह्या एकूण 29 मागण्या केंद्र सरकारकडून आम्हाला पूर्ण करून घ्यायच्या, ज्या याच्यामध्ये दिलेल्या आहेत, आपण बघून घ्या. आणि राज्य सरकारशी संबंधितसुद्धा मागण्या आहेत की ज्या अजून पूर्ण झालेल्या नाही, की बिहार राज्याप्रमाणे आपल्या राज्यामध्ये जनगणना करण्यात यावी, जुनी पेन्शन योजना लागू करावी, मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करण्यात येऊ नये, सर्व स्पर्धा परीक्षेचा लवकरात लवकर घेऊन ओबीसी समाजाचा जो बॅकलॉग आहे, 1 लाखपेक्षा जास्त पदांचा बॅकलॉग आहे, तो बॅकलॉग त्वरित भरण्यात यावा, प्रमोशनमध्ये आरक्षण देण्यात यावे. अशा प्रकारच्या 28 मागण्या या राज्य सरकारकडे सुद्धा मागण्याकरता आम्ही सातत्याने याचा पाठपुरावा करतो आहे. आणि अशा प्रकारे या सर्व मागण्या केंद्र आणि राज्य सरकारकडून पूर्ण करून घेण्याकरता राष्ट्रीय ओबीसी महासंघ ही संघटना संपूर्ण देशामध्ये ओबीसी समाजातील <clears throat> सर्व जातींना एकत्रित करून, सर्व सामाजिक संघटनांना एकत्रित करून ओबीसी समाजाच्या प्रगतीसाठी आणि त्यांच्या उन्नतीसाठी सातत्याने काम करत आहे. या कामामध्ये BULDHANA जिल्हा हा अग्रसर आहे आणि BULDHANA जिल्हा सातत्याने ओबीसी समाजाला एकत्रित करण्याचं काम करत असते. त्याची पावती त्यांनी आजसुद्धा या ठिकाणी आम्हाला दाखवून दिलेली आहे, याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि म्हणून या माध्यमातून, आपल्या माध्यमातून मी BULDHANA जिल्ह्यातील सर्व ओबीसी समाजाला <clears throat> आवाहन करीन की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने या राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या या चळवळीमध्ये सहभागी होऊन आपले स्वतःचे आणि स्वतःच्या भावी पिढीचे हात बळकट करावे आणि ओबीसी समाजाचा विकास करावा याकरता या चळवळीमध्ये त्यांनी सहभागी व्हावं.